नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आहे अखिल भारतीय छावा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता पाटील ठाले. आपण यांच्याकडून काही प्रश्न जाणून घेवा. नमस्कार दत्ता पाटील.
नमस्कार
अ, मला सांगा, मराठा आंदोलन आणि या आंदोलनाला मिळालेल्या यशाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे, थोडक्यात सांगा.
मित्रांनो, मनोज पाटील जरांगे सारखा निस्वार्थ माणूस या महाराष्ट्राला भेटला आणि हे आंदोलन चालू झालं. याच्या अगोदर स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी हे आंदोलन चालू केलं होतं, परंतु त्यांचं निधन झालं आणि पाच सहा वर्ष हे आंदोलन कुठंतरी थंड झालं. परंतु परंतु देवाच्या रूपाने manojjarange पाटलासारखा निस्वार्थी माणूस आपल्याला भेटला आणि हे आंदोलन पुढं चालू झालं.
मला सांगा दत्ता पाटील, मराठा सेवक म्हणून आपण अ, केलेल्या कार्याचे काय अनुभव अनुभव आहे?
जेव्हा मी खेड्यापाड्यांना फिरायचो, जे आमच्या तालुक्याची समिती आहे, सुरेश पाटील तळेकर, विकास पाटील जाधव, हे आमच्या समिती आम्हाला सांगायच्या की ज्या त्या भागामध्ये जसे त्याचे गावं सांभाळायचे, आजूबाजूचे सर्कलचे गावं सांभाळायचे. आणि आमचं आव्हान गाव हे सर्कलचं गाव असल्यामुळं तिथं साखळी हे आंदोलन चालू करणं फार महत्त्वाचं होतं, कारण त्याचा परिणाम इतर खेड्यावर होतो. पहिल्यांदा आम्ही साखळी हे आंदोलन आव्हानात चालू केलं, त्यानंतर खेड्यानं हिंडलो, मालखेड्या असेल, सुवर्णपूर असेल, पेरजापूर असेल, चोरमाऱ्याची वाडी असेल, आणि ज्या संदेशवरून यायचा तो संदेश आम्ही लोकांना सांगायचो.
तसेच म मराठा आरक्षणाबाबत सरकारची वेळ काढू भूमिका याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये अनेक सरकार आले आणि अनेक सरकार येतील, परंतु हे जे सरकार आहे हे असं वाटतं की गल्लीबोळातलं सरकार आहे. मित्रांनो, हे सरकारने या याच्या अगोदर महात्मा गांधींनी ह्या देशामध्ये स्वातंत्र्यपूर्वी अनेक आंदोलन केले. त्यावेळेस आपल्याला इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं, परंतु महात्मा गांधींनी आमरण उपोषण केले, अनशन केले, ते इंग्रजांना सुद्धा त्या झुकावं लागलं. त्याच प्रकारे आपल्या मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी आंदोलन चालू केलेले, परंतु हे सरकार इथलं हुकुमशाही सरकार आहे. इथलं आंदोलन चालू करेल असताना सुद्धा हे सरकार वारंवार येतं आणि मराठ्यांना भूलथापा मारतं.
आपण आपल्या सर्कलमध्ये मराठा बांधवांना काय संदेश देणार?
मी माझ्या सर्कलमध्ये मराठा बांधवांना हे संदेश देणार आहे, हे जे आंदोलन आपण केलेलं आहे हे निस्वार्थपणे केलेलं आंदोलन आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही खेड्यापाड्याने जातो, बरेच लोक सांगतात की आम्ही चार चार महिने हिंडू लागलो, तर साखळी उपोषण करणारा बी तिथलाच महत्त्वाचा, आमरण उपोषण करणारा तिथलाच महत्त्वाचा, जालन्याला जाणारा सभेला तिथलाच महत्त्वाचा आणि आंतरवाली सराटीला जाणारा तिथलाच महत्त्वाचा. त्यामुळं हे श्रेय कोणा घ्यायचं नाही आणि ज्यांनी आपल्याला जाण्यासाठी मदत केलेली आहे ते पण तिथलेच महत्त्वाचे. आज आपल्या नोंदी सापडत नाही आहे, परंतु जे लोक आपल्यासोबत नोंदी सापडण्यासाठी आपल्याला मदत करू लागले ते बी लोक तिथलेच महत्त्वाचे. आपण हेवे देवे सोडायचे आणि निस्वार्थीपणाने आपल्याला कामं करायचे आहे. जय महाराष्ट्र, जय छावा.